तर नमस्कार मंडळी, मी स्नेहा पाटील आपलं सर्वांचं खूप स्वागत करते. तर आमचा आता प्रोग्राम चाललेला आहे म्हसवडला जाण्याचा. आमचा कुलस्वामी आहे श्री सिद्धेश्वर. तर अचानक जायचं प्लॅन ठरलं आहे. पहा, गाडीही आलेली आहे प्रवीण भाऊजींची आणि नम्रताने पटापट सगळे कपडे धुवून टाकलेले आहेत आणि प्रत्येकाने काही ना काहीतरी काम केलेलं आहे आणि लवकरात लवकर आम्ही बाहेर पडतो आहे. हे बघा, जेवणाची वगैरे तयारी झालेली आहे आणि 9:15 झालेले आहेत. तर आम्ही पटापट सगळे आता गाडीमध्ये बसतो आहे.
ही कुठे ठेवू देऊ? तुमच्या डोक्यात ठेवायचं आहे? दे इकडे डोकं तुमचं ठेवते. नाही नाही, ज्यांनी सल्ला दिला त्या डोक्यात ठेवायचं.
गाडीमध्ये थोडीशी आम्हाला अडचणच होत होती, तरी पण आम्ही ट्रिप फुल एन्जॉय केली. बघा प्रवीण भाऊजी.
जेवलं काय?
तर असंच हसत खेळत आणि थोडंसं नाचत म्हसवड कधी आले तेच आम्हाला समजले नाही. तर मला कंप्लीट 10 वर्ष झालेले आहेत. जेव्हा आमचं लग्न झालं होतं तेव्हा आम्ही देवदर्शनासाठी आलेलो होतो. तर खूप छान वाटतं आहे आज कुलस्वामींचं दर्शन घेताना. तर इथली आठवण सांगायची म्हणजे जेव्हा माझं लग्न झालं होतं तेव्हा मी माझ्या कमरेचा छल्ला इथं पडलेला होता आणि मी खूप घाबरलेले होते. एकतर घरातल्या लोकांचे स्वभाव मला माहीत नव्हते आणि त्यात मी छल्ला माझा पाडलेला होता. आता घरी सासूबाई वगैरे मला जाम ओरडतील ही भीती माझ्या मनामध्ये होती. पण जेव्हा सासूबाईंना समजलं तेव्हा त्यांनी काही काळजी करू नकोस, देवांच्या दारात पडलेल्या गोष्टीचं म्हणजे जीवाला लावून घ्यायचं नसतं, आपण दान केलं असं समजावं, ते एखाद्या गरिबाला मिळालं असं समजावं आणि फारसं टेन्शन घेऊ नको. बापरे, मी या सासूबाईंच्या विचारावर खूप फिदा झाले. आणि आता पाहू शकता आम्ही आमची लाईन कशी चाललेली आहे हळूहळू हळू पुढे. तर इथे एखादा थोडासा इश्यू झाला होता, एका भक्ताचा एका पुजारीवर वाद झाला होता. काय करायचं, लोक देवाच्या दारातसुद्धा भांडण करायचं सोडत नाहीत. तर आतलं शूट घेऊ शकले नाही, कारण आतलं शूट घेण्यासाठी बंदी होती. तर हे बाहेरील शूट आहे आणि इथं आपल्या घरचं धान्य इथं दान करण्यासाठी आणलं जातं. त्यानंतर आम्ही सर्वांनी एकत्र येऊन इथे काही फोटोशूट केले.
तर दर्शन घेऊन झाल्यानंतर रिटर्न जाताना आम्ही एक छानसं झाड सावली पाहून वनभोजनासाठी उतरलेलो आहोत. गाडीतून उतरल्यानंतर सगळेच रिलॅक्स फील करत होते.
केलं का होतं कागद? बर बर. आणि
एकदा सगळ्यांनी म्हणा की काय सिद्धनाथाच्या नावानं म्हणा, सांग बोल. ए बाबा इथं.
मम्मी बघते त्यात बघ बघ त्याच्यात बघ.
आई ते जागा बसायला नाही आणि पारे पारे करून ओरडायला. मंडळी, इथे सर्वजण करवंदे खाण्यासाठी उतरलेले आहेत आणि हे बघा करवंदे वगैरे खातायत. कुंकू कसं लागलंय बघा.
मी राहिली जप.
पकडा पकडा चोर पकडा. नुसती खोळ्यांची जत्रा आहे. सगळी काय करले? हा तर या मंडळी करवंदे खायला.
ठीक आहे, पण करवा करवंद करवंद करवंद.
का करवंदे? हो ना, खाल्ले घेऊन या ना इकडे. तर इकडे पहा, नम्रता आणि अनन्याने करवंदे आणलेले आहेत आणि एकमेकीला कसे भरवतायत बघा. किती छान करवंदे आहेत. वाव, मस्त. स्वतः झाडाला तोडून घेतलेली मजाच वेगळी, होय की नाही? Thank you. आत्या पहा मला विचारतात करवंदाचं शूट घेतलंस का म्हणून. केलं की करवंदांचं. चला मंडळी, आता निरोप घेते येतेच आणि सलग कुठं ना कुठं बाहेर जायचं होतंय, त्यामुळे व्हिडिओ एडिट करण्यासाठी वेळ होतोय आणि त्यामुळे लेट व्हिडिओ पोचत आहेत. सो चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर कळवा. स्वतःची काळजी घ्या, स्वतःला जपा. Take care, bye.